रेखाताई, तुम्ही तुमच्या मुलाला कोठे शाळेत घालणार आहात?
दादा, मी माझ्या मुलाला रामटेक तालुक्याच्या ठिकाणी शाळेत घालणार आहे.
रेखाताई, तुम्ही तुमच्या मुलाला रामटेक तालुक्याच्या ठिकाणी का घालतात?
दादा, तालुक्याच्या शाळेत भरपूर फीस असल्याने तेथील शिक्षक चांगले शिक्षण देतील असे वाटते. त्यामुळे माझ्या मुलाला प्रगती होईल.
रेखाताई, नुसता भरपूर फीस भरून चालणार नाही, तर शाळेच्या गुणवत्तेचा विचार करा. आपल्या गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खिडकी येथील कितीतरी मुले मागच्या वर्षी शिष्यवृत्ती परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत. तेथील सर्व मुलांना मराठी, इंग्रजी वाचन, लेखन करता येते. तसेच शाळा सेमी इंग्रजी माध्यमातून आहे.
दादा, हो का? मला माहीत नव्हते. अजून काय सुविधा आहेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खिडकी येथे? सांग बरं.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खिडकी येथे दर्जेदार शिक्षणासोबतच पहिलीपासून सीबीएसई अभ्यासक्रम, मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश, बूट व सॉक्स, शालेय पोषण आहार, मोफत आरोग्य तपासणी, सुवर्ण महोत्सवी आदिवासी भत्ता, इयत्ता पाचवी विद्यार्थीकरिता नवोदय परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा, एकलव्य विद्यालय प्रवेश परीक्षा आयोजन केले जाते. तसेच More sir, Inwate sir, Maraskolhe sir, तज्ज्ञ शिक्षक वर्ग, कम्प्युटर, डिजिटल शाळा, क्रीडा साहित्य, स्वतंत्र मुलामुलींना शौचालय उपलब्ध आहे. त्यामुळे आदर्श नागरिक घडवणारी शाळा म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खिडकी, केंद्र देवलापार, रामटेक. त्यामुळे आपल्या पाल्यांना जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खिडकी येथे आजच प्रवेश द्या.